बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ अक्कलकुवा येथे हिंदू संघटनेतर्फे तहसीलदारांना निवेदन. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू, शीख, बौद्ध आदी समाजावर तेथील बहुसंख्य समाज हा प्राणघातक हल्ले करीत आहे. तसेच तेथे असलेले मंदिर, धार्मिक व प्रार्थनास्थळे तोडण्याचे काम होत आहे. या अत्याचाराचा व संयुक्त राष्ट्र व राष्ट्रीय मानवाधिकार परिषद यांच्यात जाणीवपूर्वक करीत असलेला दुर्लक्ष याच्या निषेधार्थ अक्कलकुवा येथे हिंदू संघटनेतर्फे दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास अक्कलकुवा तहसीलदारांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. संयुक्त राष्ट्र आणि मानवाधिकार परिषदेने दखल घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. सदर यावेळी डॉक्टर रोहिदास वळवी, गणेश गिरी, यशवंत प्रभू, सुरेश जैन, डिंपल चौधरी, संदीप मराठे, प्रकाश सिंधी, किरण भावसार, स्वप्नील जैन, जगदीश खोंडे, जितेंद्र हिरे, धनराज शर्मा, योगेश मराठे, नरेश भोई, सुनील सोनवणे, गुश खुशाल जाधव, प्रताप वसावे, तुषार जैन, आकाश परदेसी, शुभम परदेसी आदी उपस्थित होते. शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.